सामाजिक कार्यकर्ते सुरज परदेसी यांचा जन्मदिन विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्याच्या दृष्टीने साजरा. खोपोली शहरातील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष खोपोली उपशहर संघटक सुरज परदेसी यांचा वाढदिवस यशवंतनगर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थित परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी खोपोलीत अभ्यासू व युवकांचे चाहते माजी नगरसेवक किशोर पानसारे, उद्योजक हरीश काळे, अनंत नायडू, प्रवीण महाडिक, सदाफुले, मुन्ना शेख, श्रीकांत आठवले, प्रकाश कोळी, संजय सोनकांबळे, संतोष नायडू, उमेश कोळी, ऋषिकेश लोखंडे, उस्मान शेख, गणेश कोळी, फयाज खंडेलवाल, शंकर पवार, अशफाक शेख, राकेश देशमुख, किरण गुंजले, सोमनाथ पवार, ओमकार जगताप, संजय कुमावत, बंटी गायकवाड, सतीश सालुंखे, रवी दोडमणी, इरफान शेख, भीमा मजकूर, निखिल शितोले यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार मोठ्या संख्येने सूरज परदेशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी सूरज परदेशी यांनी आपला वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा न करता साध्या पद्धतीने व सामाजिक कार्य करून, म्हणजेच यशवंतनगर परिसरातील गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा केल्याने सूरज परदेशी यांचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले.